इराण भारताच्या पश्चिमेला असलेला एक मुस्लिम देश. सध्या या देशाच्या राजधानीपासून प्रत्येक मोठ्या शहरामध्ये गोंधळाचं वातावरण आहे. या देशातले लाखो लोक रस्त्यावरती उतरले आहेत. ते तिथल्या सरकारविरुद्ध आंदोलन करतायत. इराणी जनतेचा रोष एवढा जास्त आहे की त्याला कसं हाताळावं हे इराणच्या सरकारला कळत नाहीये. सोशल मीडियावरती सध्या अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. हे व्हिडिओ इराणमधल्या आंदोलनाचे आहेत. व्हिडिओत आंदोलक नारे लगावताना दिसत आहेत. मुल्लाज मस्ट लिव्ह म्हणजे मुल्लांना जावंच लागेल हा त्या लोकांचा आवाज आहे ज्यांना आता इराणमध्ये इस्लामिक राजवट नको. दोन हजार एकोणीस असो किंवा दोन हजार बावीस, इराणमध्ये याआधीही सरकारविरुद्ध आंदोलनं झाली आहेत. मात्र यावेळचं आंदोलन वेगळं आहे. हे आंदोलन एवढं मोठं आहे की यामुळे इराणच्या इस्लामिक राजवटीला पहिल्यांदाच मोठा धोका जाणवायला लागलाय. या सगळ्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाचीही चर्चा व्हायला लागली आहे. हा सगळा विषय नेमका काय आहे? इराणमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलनं का होत आहेत? यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका काय आहे? या आंदोलनाचा परिणाम काय होऊ शकतो? सगळी माहिती जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी इराणमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाविषयी जाणून घेऊ. Tehran, Mashhad, Isfahan, Shiraz, Tabriz, Qom सध्या इराणच्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये आंदोलनं सुरू आहेत. ही इराणच्या सरकारविरुद्ध गेल्या काही वर्षातली सर्वात मोठी आंदोलनं आहेत. या आंदोलनांचं वैशिष्ट्य म्हणजे यात समाजाचा एखादा विशिष्ट वर्ग सहभागी नाही. यात व्यापारी आहेत, विद्यार्थी आहेत, महिला, वृद्ध, शहरी, ग्रामीण सगळ्या भागातले, सगळ्या वर्गातले लोक यात सामील आहेत. या आंदोलनांचा परिणाम म्हणजे सध्या इराणच्या शहरांमधला व्यापार ठप्प पडलाय. त्यातही आंदोलनांमध्ये जे नारे लगावले जात आहेत त्यामुळे इराणच्या राजवटीला खरा हादरा बसलाय. इराणमध्ये एकोणीसशे एकोणऐंशी साली इस्लामिक क्रांती झाली होती. या क्रांतीमुळे इराणमधल्या पहलवी राजवंशाला सत्ता सोडावी लागली. त्यानंतर बंडखोर गटाचे प्रमुख असलेले इस्लामवादी धर्मगुरू रुहोल्ला खोमेनी इराणचे सुप्रीम लीडर बनले. तेव्हापासून इराण हा देश इस्लामिक रिपब्लिक आहे. पण आता या आंदोलनामध्ये याच इस्लामिक राजवटीविरुद्ध नारे लावले जात आहेत. आता ही आंदोलनं नेमकी का होत आहेत? इराणची जनता तिथल्या राज्यकर्त्यांवरती एवढी का चिडली आहे ते पाहू. तसं पाहिलं तर इराणी जनतेच्या रोषामागे अनेक कारणं आहेत. पण सध्याच्या आंदोलनाचा जो भडका उडालाय त्यामागचं कारण म्हणजे इराणच्या करन्सीचं कोसळणं. इराणच्या करन्सीचं नाव आहे रियाल. सध्या डॉलरच्या तुलनेत रियाल आतापर्यंतच्या सर्वात निच्चांकी पातळीवरती जाऊन पोहोचलाय. सध्याच्या अधिकृत आकडेवारीनुसार एका अमेरिकन डॉलरची किंमत बेचाळीस हजार इराणियन रियाल एवढी असल्याचं दिसतं. पण हा कन्व्हर्जन रेट गेल्या पाच वर्षांपासून एवढाच आहे, कारण इराणच्या सरकारनं याला आपल्या कंट्रोलमध्ये ठेवलंय. पण प्रत्यक्ष परिस्थिती याहून खूप वाईट आहे. जर तुम्ही प्रत्यक्ष बाजारात गेले तर तुम्हाला बेचाळीस हजार रियालच्या बदल्यात एक डॉलर मिळणार नाही. यासाठी तुम्हाला किती रियाल द्यावे लागतील?
जाणून धक्का बसेल, पण हा आकडा आहे तब्बल एक पूर्णांक चार मिलियन म्हणजे चौदा लाख रियाल एवढा. याचाच अर्थ सध्या मार्केटमध्ये एका डॉलरची किंमत चौदा लाख इराणियन रियाल एवढी आहे. रविवारी इराणची करन्सी अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात कोसळली, यामुळे इराणमध्ये महागाई प्रचंड वाढली आहे. Bread, rice, cooking oil, petrol, औषधं यांच्या किमती सध्या ऑल टाइम हाय आहेत. इराणमध्ये गेल्या काही दिवसात महागाई दर तब्बल चाळीस ते पन्नास टक्क्यांनी वाढल्याची माहिती आहे. त्यामुळे आता तिथे सरकारविरुद्ध आंदोलनांना सुरुवात झाली आहे. तसं पाहिलं तर रविवारी चलन कोसळल्यामुळे इराणमधल्या जनतेच्या रोषाचा उद्रेक झाला, पण देशात गेल्या काही काळापासून तिथल्या राजवटीविरोधात वातावरण बनायला सुरुवात झाली होती. चलन कोसळणं हा ट्रिगर पॉइंट ठरला, पण या रोषाचं मुख्य कारण काय, तिथल्या राजवटीविरुद्ध लोकांचा एवढा रोष का आहे ते आता समजून घेऊया. इराणच्या जनतेच्या रोषाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे सत्ताधाऱ्यांचं इकॉनॉमिक मिसमॅनेजमेंट. इराणमधल्या अर्थव्यवस्थेवरती तिथल्या इस्लामिक राजवटीचं पूर्णपणे नियंत्रण आहे. इराणची सर्व सत्ता सुप्रीम लीडरच्या हाती आहे. अयातुल्ला अली खामनेई हे इराणचे सुप्रीम लीडर, मसूद पेझेशकियान हे इराणचे अध्यक्ष असले तरी त्यांच्याकडे कोणतेही अधिकार नाहीत. सगळी सत्ता खामेनेई यांच्या हातात आहे, पण त्यांच्या राजवटीमध्ये सध्या भ्रष्टाचार प्रचंड वाढलाय. इराणमध्ये मोठ्या प्रमाणात तेलाचे साठे आहेत, मात्र त्यातून इराणला जे काही उत्पन्न मिळतं त्यावरती फक्त सत्ताधाऱ्यांचा अधिकार आहे. सामान्य जनतेला याचा काहीच फायदा होत नाहीये. इराणच्या जनतेला आता मुक्त अर्थव्यवस्था हवी आहे. काही निवडक लोकांनाच सर्व अधिकार मिळाले असल्यानं तिथली जनता नाराज आहे. यामुळे जनतेमधला रोष वाढलाय. यासोबतच इराणमध्ये राजकीय दडपशाही मोठ्या प्रमाणात आहे. देशात मुक्त निवडणुका होत नाहीयेत. सुप्रीम लीडरनं जे म्हटलं तीच व्यक्ती निवडणूक लढू शकते. त्यातही निवडून आलेल्या अध्यक्षाकडे कोणतीही ताकद नाही. सगळे निर्णय सुप्रीम लीडरकडूनच घेतले जातात. याविरुद्ध कोणी काहीही बोललं तर लगेच अटक होते. थेट मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाते. इराणमध्ये मीडियालाही स्वातंत्र्य नाही. महिलांना हिजाब घालणं बंधनकारक आहे. इंटरनेट वापरण्यावरती अनेक बंधनं आहेत. बहुतेक सोशल मीडिया ॲप्स बॅन आहेत किंवा त्यांच्यावरती सरकारचं नियंत्रण आहे. या सगळ्याचा राग गेल्या अनेक वर्षांपासून इराणी जनतेच्या मनात आहे. आता याचा भडका उडायला सुरुवात झाली आहे. तसं पाहिलं तर इराणमध्ये आधीही सरकार विरोधात देशव्यापी आंदोलनं झाली आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये पेट्रोलच्या वाढत्या किमतीवरून आंदोलन झालं होतं, तर दोन हजार बावीस मध्ये महसा आमिनी या महिलेचा तुरुंगात मृत्यू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली होती. पण या आधीच्या कोणत्याही आंदोलनामध्ये थेट इराणच्या इस्लामिक राजवटीविरुद्ध नारेबाजी झाली नव्हती. यावेळी हे घडताना दिसतंय. आत्ताच्या आंदोलनांमध्ये मुल्लाज मस्ट लिव्ह यासारखे नारे लावले जात आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. आंदोलक यावेळी देशात सुधारणांची मागणी करत नाहीयेत. त्यांची मागणी थेट इस्लामिक राजवटीनं सत्ता सोडावी अशी आहे.
हे इराणमध्ये इतक्या वर्षात पहिल्यांदाच घडतंय. त्यामुळे आत्ताचं आंदोलन बाकी आंदोलनांपेक्षा वेगळं आहे आणि इराणच्या इस्लामिक राजवटीसाठी चिंतेचं कारण बनलंय. आता या सगळ्यामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाची चर्चा का होतीये ते बघूया. डोनाल्ड ट्रम्प जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दुसऱ्यांदा अमेरिकेचे अध्यक्ष बनले. तेव्हापासून त्यांनी इराणवरती सातत्यानं दबाव टाकण्याचं धोरण अवलंबलंय. ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळात अमेरिकेनं इराणमधून होणारी तेलाची निर्यात, बँकिंग, व्यापार या सगळ्यावरती आणखी निर्बंध लादले. एवढंच नाही तर जे देश इराणसोबत व्यापार करत होते, त्याच्याकडून तेल खरेदी करत होते, त्यांच्यावरतीही निर्बंध लादले. अमेरिकेनं इराणला जगात एकटं पाडण्याचा प्रयत्न केला. याचा थेट परिणाम इराणच्या अर्थव्यवस्थेवरती झालाय. यामुळे डॉलरच्या तुलनेत इराणचं चलन कोसळलं. देशात महागाई प्रचंड वाढली. इराणच्या अर्थव्यवस्थेची आज जी अवस्था झाली आहे त्याला काही प्रमाणात अमेरिकेचे निर्बंध कारणीभूत आहेत. त्यामुळे तिथले नागरिक रस्त्यावरती आले आहेत. इराणमधल्या आंदोलनांमागे अमेरिकेचा थेट हात नाही, पण अमेरिकेच्या निर्बंधांमुळे हे होत असल्याचं दिसतंय. पण इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे इराणमधली सध्याची आंदोलनं अमेरिकेच्या समर्थनार्थ नाही. तिथले नागरिक आजही अमेरिकेचा प्रचंड राग करतात. पण हे सगळं व्हायला काही प्रमाणात अमेरिकेचे निर्बंध कारणीभूत असल्यामुळे या डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाचीही चर्चा व्हायला लागली आहे. एकूणच काय तर सध्या इराणमधल्या इस्लामिक राजवटीविरुद्ध सुरू असलेल्या आंदोलनानं मोठं रूप धारण केलंय. या आंदोलनासाठी कोणतीही बाहेरची शक्ती कारणीभूत नाही. सरकारकडून गेल्या कित्येक वर्षांपासून देशात ज्या प्रकारे दडपशाही सुरू होती त्याचा उद्रेक आता झालाय. अमेरिकेच्या निर्बंधांनी या उद्रेकाला हवा द्यायचं काम केलंय. आता इराणची इस्लामिक राजवट या आंदोलनांना कसं तोंड देते, या आंदोलनानंतर या राजवटीला इराणची सत्ता सोडावी लागते, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.